नमस्ते, मी स्नेहल दर्पणकर. SP9 मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची विशेष बातमी. पवित्र महाशिवरात्री निमित्त लक्ष्मीपुरी येथे रामस्वामी महादेव मंदिर परिसरात भजन व महाप्रसादाचा भव्य कार्यक्रम उत्साहात पार पडला. पहाटेपासूनच मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. हर हर महादेवच्या जयघोषात आणि भक्तिमय वातावरणात भजन, कीर्तन आणि शिवपूजेचा कार्यक्रम संपन्न झाला. तर पाहूयात आजची सविस्तर बातमी. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार माननीय श्री Prakash Abitkar यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी भगवान शंकराचे दर्शन घेऊन राज्यातील सुखसमृद्धी आणि जनतेच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली. यावेळी त्यांनी उपस्थित भाविकांशी संवाद साधत महाशिवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या व अशा धार्मिक व सामाजिक उपक्रमांमुळे समाजात ऐक्य आणि बंधुभाव दृढ होत असल्याचे सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी खटीक समाजाचे उपाध्यक्ष श्री सोनल घोटणे, श्री विश्वविक्रम कांबळे, श्री दीपक बाराले तसेच संयोजक श्री विकी कांबळे आणि श्री सागर कांबळे यांचे विशेष सहकार्य लाभले. देशप्रेमी कट्टा ग्रुपचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सक्रिय सहभाग घेतला. भक्तांसाठी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. सुव्यवस्थित नियोजन, शिस्तबद्ध व्यवस्था आणि स्वयंसेवकांची तत्परता यामुळे कार्यक्रम सुरळीत पार पडला. आयोजकांनी राबवलेल्या या सुंदर धार्मिक उपक्रमांबद्दल नगरसेवक अक्षिन गणी आजरेकर यांनी समाधान व्यक्त करत सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाविकांचे मनपूर्वक आभार मानले. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.